जय जवान, जय किसान, जय खानदेश. बठा आपला परिवारले राम राम. तरी भाऊसोनी देखू शकतास तुम्ही, मी प्रत्येक व्हिडिओमा बी सांगतस तुमले, आपला काम बी चालू राहस आणि व्हिडिओ बी बनायला तसं आपला जसं टाइम भेटणार तसं देखू शकतास तुम्ही. आपला भाऊन त्या काम करानात, वायर टाकी राहणार, कारण आपले गोडाऊनना काम आधी पूर्ण होई जायले आणि आई वायर आपले व्यवस्थित टाकीसनी तडे आपले लाईट वगैरे लावणार आहेत. तरी भाऊसोनी म्हटलं चला, आई जे वर्ष जायले आपलं, आई वर्षना ज्या ज्या गोष्टी व्हायलेत त्या आपला भाऊसले सांग देऊत आणि शुभेच्छा बी देऊत म्हटलं. तरी आपलं सगळं परिवारले आणि आपलं सगळं शेतकरी परिवार भाऊ सगळं असले आणि आपला ज्या ऑल भारतमा आणि आपला ज्या भारतना ज्या भाऊ आहेत, त्या अदर देशमा आहेत, त्यासले नवीन वर्षन्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे मागलं आपलं चालून वर्ष गे 2024नं, त्याबद्दल मला थोडा दोन शब्द सांगणार आहेत. भाऊसोनी, खूप आपला शेतकरी भाऊसले या वर्षीले संकटले सामना करणा पडेले, भरपूर प्रॉब्लेम येलेत. निसर्गनी साथ दिदी नी व्यवस्थित, मालले भाव भेटणार नाही, बऱ्याचशा गोष्टीसना अडथळा येले आणि खूप आपला शेतकरी परिवारना कोणता त्रासदायक साल होत आहे. तरी मी आईज अपेक्षा करस, जे आपलं पुढलं वर्ष इरा ना 2025, तरी आपला देवबापा मी आईज अपेक्षा करस, जे आपला शेतकरी भाऊसवर संकट इरानात त्या पुढे नको यावजे देवा, मी ते आईज म्हणस आणि आईज अपेक्षा करस. आणि जे पुढलं वर्ष त्यामा आपला शेतकरी भाऊना आणि आपला टोटल जे परिवार आहे त्यासनं शरीर संपत्ती अगदी सुख समाधी आणि निरोगी राहो. आणि आपला शेतकरी भाऊसनं जे 2025मा साल आहे ते एकदम आनंदमय जावो, व्यवस्थित भाव भेटो, व्यवस्थित उत्पन्न येवो आणि निसर्गनी व्यवस्थित साथ देवो. हिवाळाले हिवाळा वावजे, पावसाळाले पावसाळा वावजे आणि उन्हाळाले उन्हाळा वावजे, आईज अपेक्षा करस मी. तरी आपलं सगळं परिवारले आपला देवबानी एकदम सुखी समाधी ठेवो, आईज अपेक्षा करस. आणि भाऊसोनी, नवीन वर्ष इराना ते जो काय आपले आनंद लेना आहे तो अगदी चांगल्या प्रकारे ल्या भाऊसोनी, पण जपा, रस्तावर चालताना व्यवस्थित चाला आणि सहसा जेवढं वस होई तेवढं जवळजवळच जो आनंद साजरा करणार करा. मी त्याहीच म्हणस. आणि थोडं भाऊसोनी एक जे मागलं 2024 साल आहे, त्यामा थोडंसे काय आपण कामे करले ते पण मी दाखाडाना प्रयत्न करस आपला शेतकरी भाऊसले आणि आपलं सगळं परिवारले. दखू शकतस भाऊसोनी. आई आपला मेहनतना यश आहे, टाइम टाइम लक्ष द्यावा ना. मी तुमले प्रत्येक व्हिडिओमा सांगसच, दखू शकतस तुम्ही. आपला जे आंबा आहेत यासले आता बाहेर येवाना चालू होई जायले. आई मागला वर्षाले जे आपले अनुभव प्राप्त होईना त्याच अनुभव आपण आता लिधात. मागला साले खूप पाणी भर होता. आपण या वर्षाले आपण फक्त एक म्हणजे पूर्ण पावसाळा निघानंतर एक ते दोन पाणी दिलेत भाऊ, फक्त एक दिवस चालायले. आणि दाखा त्यांना मोबदला आपले भेटराना, म्हणजे आपला झाडेला ते बाहेर येवाना चालू झाले. आणि भाऊसोनी दाखा तुमले ते बाकीना जे गोडाऊन काम होतं ते का तुमले दाखाडायला नाही होतं. चला नाजूर भाऊ, या दाखा या आपला परिवार आहे, या आपला काम चालू आहे, यास ना बघू शकता तुम्ही. आणि आपलाही गोडाऊन काम आता परिपूर्ण होई झाले भाऊसोनी. आणि आता राहिला आणि फक्त कोबा वगैरे करा ना. आता त्या भाऊ त्या वायर टाकीच राहणार, सगळं लाईट वगैरे फिटिंग. भाऊ दादा दाखाडाय, आपला परिवारला दाखाडाय दे रे दादा. मी त्याच म्हणस, जेवढं जेवढं आपल्यावर होय ना तेवढं दाखाडाना प्रयत्न करा ना हो. कारण कसं आहे, आपला परिवार आणि तोच आपला आनंद आहे आणि त्यामाच बड्या गोष्टी बघू शकतो भाऊसोनी. असं आहे आपलं. तुमले मागला व्हिडिओ मा बी सांगितलं, 50 बाय लांबी आहे, 18 फूट रुंदी आहे भाऊसोनी. पूर्ण काम आपलं क्लिअर होई झाले. आता छोटं मोठं काम क्लिअर करीस आपल्याकडे पुढे आंबाना कॅरेट वगैरे माल वगैरे ठेवाना, त्याले पिकाळाना आणि बॉक्स वगैरे पॅक कराना, असं आपल्या करणं आहे भाऊसोनी. तरी सगळं आपलं परिवारले एवढंच सांगस. तरी सगळं आपलं परिवारले आई सांगस, तुमले जर आपला व्हिडिओ आवडता सुई आणि आपला बाकीना जे परिवार आहे त्यातले आवडीच राहणार आणि सबस्क्राईबर पण करी राहणार, तसंच आपला व्हिडिओ पण देखी राहणार. तरी जे आपला यूट्यूब चॅनलवर किंवा इंस्टाग्राम फेसबुकवर नवीन भाऊ किंवा नवीन परिवार आहे, तरी मी ते आपल्या परिवारला हेच सांगस, पुढे पण असंच नवनवीन व्हिडिओ आपला सगळं परिवारला जर दाखणार होते, तरी तुम्ही आपला चॅनलले, यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनले क्लिक करा आणि शेअर पण कराना प्रयत्न करा भाऊसोनी. तसंच आपला इंस्टाग्राम, फेसबुक आहे, त्याला पण फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. आईच सांगस. जय जवान, जय किसान, जय खानदेश, राम राम.